महाराष्ट्रात गणेशोत्सव म्हणजे फक्त आनंद, भक्ती आणि उत्साह नव्हे, तर समाज मनाला नवा संदेश देण्याची परंपराही आहे. दरवर्षी गणेशोत्सवात गणरायाचं आगमन होतं, पण या उत्सवामागं निसर्गरक्षणाचा विचारही जोपासला गेला तर खऱ्या अर्थानं श्री गणेशाची पूजा पूर्ण होईल. अकोल्यातील एक महिला मूर्तिकार आपल्या कलेतून पर्यावरणाचा संदेश देत आहे. लाल मातीपासून गणेश मूर्ती घडवून त्या फक्त भक्तांचं समाधान करत नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी निसर्ग जपण्याचं कार्यही करत आहे. चला पाहूया महिला मूर्तिकार रेवती भांगे यांचा हा पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश देणारा प्रेरणादायी प्रवास.
राज्यात महिला मूर्तिकारांची संख्या तुलनेने कमीच आहे. मात्र बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालयातून DPEd कला शिक्षण करून छंदाला व्यावसायिकतेची जोड देत रेवती भांगे दरवर्षी लाल मातीपासून मूर्ती निर्मिती करतात. लाल माती ही रवाळदार असल्यानं मूर्ती निर्मिती करताना अनेक अडचणीही येतात. मात्र पर्यावरणपूरक गणपती बाप्पा प्रत्येक नागरिकांनी बसवावा या उद्देशानं रेवती भांगे या गणेश मूर्तीची विक्री करताना त्यासोबतच लिली वनस्पतीच्या बिया नागरिकांना वितरित करतात, ज्यामुळे गणपतीचं जेव्हा विसर्जन होईल त्या जागेवर लिलीची सुंदर फुले उमलतील.
कोरोनाच्या काळापासून तर मला म्हणजे या मूर्त्यांची एवढी मागणी राहिली की खूप लोकांनी मला स्वतः म्हणजे अकोलेकरांनी मला एवढी साथ दिली याच्या माझ्या कलेसाठी की त्यांचा मला भरपूर वाव मिळत आहे. मला एवढंच सगळ्या नागरिकांना सांगायचं आहे आणि गणेश भक्तांना सांगायचं आहे की तुम्ही पर्यावरण पूरकच मूर्ती बसवा, प्लॅस्टर ऑफ पॅरिसला आळा द्या.
लाल मातीपासून स्वतः प्रत्येक मूर्ती साकारताना खूप मेहनत लागते. यामध्ये रेवती भांगे यांना त्यांचे पती नीरज भांगे यांची रंगकामासाठी मदत होते. प्रत्येक मूर्ती साकारण्यासाठी 4 तासांचा वेळ लागतो. 1 फुटापासून ते 3 फुटांपर्यंत मूर्ती साकारली जाते. याशिवाय विविध शाळा, महाविद्यालयात कार्यशाळा आयोजित करून पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचा संदेश दिला जातो.
साचेच्या गणपतीला एवढा कष्ट लागत नाहीत जेवढे मातीच्या हाताचे गणपती बनवताना लागतात. एक मूर्ती बनवताना कमीत कमी 2 दिवस जातात. त्याच्यानंतर कलरिंग, ते वाळवणे, त्या सगळ्या गोष्टीचा पूर्ण भाग ते करतात. बाकीच्या गोष्टी त्यांना सांभाळून ह्या गोष्टी कराव्या लागतात, हे सगळ्यात महत्वाचं आहे. लाल माती ही भिजवणे, नंतर त्याचे गणपतीचे पाटे बनवणे, हे त्यांना मी मदत करत असतो.
सिद्धिविनायक आर्टच्या माध्यमातून रेवती भांगे यांनी चालवलेली पर्यावरणपूरक चळवळ आता अकोला शहरात जनजागृतीचं कार्य करत आहे. त्यामुळेच नागरिक प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी शाडू माती किंवा लाल मातीपासून निर्मित गणेश मूर्तीची स्थापना करण्यासाठी पुढे येत आहेत.
मी गेले 5 ते 6 वर्ष झाले रेवती भांगे ह्या ज्या मूर्तिकार आहेत लेडीज, मी यांच्याकडनं गणेश मूर्ती घेत असते आणि माझ्याकडे मी लाल मातीचीच मूर्तीची स्थापना करत असते.
मला असं वाटते की जी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती मी स्थापन करते, माझा निसर्गाला आणि पर्यावरणाला 100 नाही पण 50% तरी हातभार लागेल की मी ज्यामुळे माझ्या घरी गणपतीची स्थापना लाल माती आणि शाडू मातीच्या गणपतीचीच करते.
देशभरात साजरे होणारे सण, उत्सव हे आनंदासोबतच पर्यावरणपूरक संदेश देणारे असावेत, हा उद्देश प्रत्येक नागरिकांनी डोळ्यासमोर ठेवून उत्सव साजरे केल्यास पर्यावरण रक्षण आणि पृथ्वीचं संरक्षण होण्यास निश्चितच हातभार लागेल. दूरदर्शन बातम्यांसाठी Vishal Bore, अकोला.